नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, manoj jarange patil यांचा सरकारला पुन्हा एकदा मोठा इशारा. या ठिकाणी manoj jarange patil यांनी आता पुन्हा मुंबईला जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर या निर्णयाचं नियोजन नेमकं कसं राहणार सविस्तर जाणून घेण्यासाठी अजूनपर्यंत जर आपलं गर्व महाराष्ट्राचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोर दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करायला देखील विसरू नका. manoj jarange patil हे मराठा आरक्षणासाठी लढत असताना या ठिकाणी वारंवार सरकारला या ठिकाणी अल्टिमेटम देण्यात आलेला आहे आणि या वेळेला manoj jarange patil यांनी पुन्हा एकदा सरकारला 13 जुलैचे डेडलाईन या ठिकाणी दिलेलं आहे. आणि त्यातच manoj jarange patil यांनी आता हिंगोलीमधून शांतता रॅलीला सुरुवात केलेली असून या शांतता रॅलीला बहुतांश असा जोरदार प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. त्यातच बोलताना या रॅलीमधून manoj jarange patil यांनी पुन्हा एकदा सरकारला मोठा इशारा दिलेला आहे. manoj jarange patil यांनी बोलत असताना सांगितले की या ठिकाणी मराठा समाजाला सरसकट ओबीसीतून आरक्षण द्या, सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश लवकरात लवकर काढा आणि मराठा समाजाचं ओबीसीकरण करा, अशी मागणी या ठिकाणी manoj jarange patil यांनी लावून धरलेली असून सरकारने येत्या 13 जुलैपर्यंत जर मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिलं नाही तर आम्ही सर्व मराठा समाज पुन्हा एकदा मुंबईला धडक देऊ असा इशारा या ठिकाणी manoj jarange patil यांनी दिलेला आहे. तर मुंबईला जाण्याचं नियोजन या ठिकाणी कसं राहणार हे देखील आपण बघणार आहोत. तर 13 जुलैपर्यंत सर्व मराठा समाजाला या ठिकाणी वाट पाहण्याची गरज आहे. त्यातच आता 13 जुलैनंतर manoj jarange patil पुन्हा एकदा एक बैठक घेणार आहे. या बैठकीतून निर्णय घेणार आहे. मुंबईला नेमकं काय जायचं कसं आणि त्याचा रूट कसा असणार पुन्हा एकदा या बैठकीमध्ये ठरू शकतं. त्यामुळे सर्वांचं लक्ष आता या मुंबईकडे जाण्याचं आहे. तर तोपर्यंत मित्रांनो तुम्हाला काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. manoj jarange patil यांनी जर मुंबईला जाण्याचा निर्णय घेतला तर कोण कोण मुंबईला जाणार कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.